केंद्रीयमंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज कोल्हापूरमधल्या कागल इथं वार्ताहर परिषद घेतली. भारताला जागतिक स्तरावर प्रथम स्थानी नेण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून त्यादृष्टीनं देशाची वाटचाल सुरू आहे, असं ते म्हणाले. कोट्यवधी नागरिकांपर्यंत पोहोचून केलेल्या लाभ वितरित करणाऱ्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या यशाबद्दल त्यांनी यावेळी सांगितलं. सिंधिया यांनी विकसित भारत यात्रेवर महाविकास आघाडी करत असलेल्या टीकेला यावेळी जोरदार प्रत्युत्तर दिलं. तत्पूर्वी सिंधिया आज कागल इथल्या विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाले होते. सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. देशातल्या सुमारे दहा हजार महिला बचत गटांसाठी केंद्र सरकार ड्रोन नमो दीदी योजना राबवत आहे, अशी माहिती सिंधिया यांनी दिली. योजनेअंतर्गत मोफत प्रशिक्षण, मोफत विमा, मोफत ड्रोन महिलांना देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. यावेळी सिंधिया यांच्या उपस्थितीत ड्रोन प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. दरम्यान त्यांनी सकाळी विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली.